राधानगरी तालुक्यात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला असून तालुक्यातील चारशे पन्नासहून अधिक सार्वजनिक मंडळांपैकी तीनशे पेक्षा अधिक मंडळांनी गणपती आगमन आणि विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस परवानगी घेतली आहे. त्यासाठी राधानगरी पोलीस ठाण्यात गेल्या काही दिवसांपासून मंडळांच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होतीये. राधानगरी तालुक्यात गावोगावी आज घरगुती आणि सार्वजनिक मंडळाच्या गणपतीचं आगमन झालं. सार्वजनिक मंडळांना पोलिसांचा परवाना घेणं बंधनकारक केलंय. त्यामुळं पोलीस ठाण्यात परवान्यासाठी मंडळांच्या कार्यकर्त्यांची गर्दी झाल्याचं दिसून येतंय. पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी याबाबत माहिती दिली. विसर्जन मिरवणुकीदरम्यान मर्यादेच्या बाहेर डॉल्बी वाजवणं आणि लेझर लाईट यावर पूर्ण बंदी घालण्यात आली आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कायदेशीर कारवाई होणार असून तरुणांनी गुन्हा दाखल होऊ नये याची काळजी घ्यावी असंही आवाहन गोरे यांनी केलंय. गणेशोत्सव काळात गावागावात आनंद, चैतन्य आणि मांगल्याचं वातावरण निर्माण होतं. मात्र काही मंडळांच्या बेफिकीर वागण्यामुळे कायदेशीर अडचणी निर्माण होतात. दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत तालुक्यातील पन्नासहून अधिक मंडळांवर गुन्हे दाखल झाले होते. त्यामुळं अनेक तरुणांना आजही त्या प्रकरणांचा त्रास सहन करावा लागतोय असं निरीक्षक गोरे यांनी स्पष्ट केलंय. यंदा गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी सात सप्टेंबर नंतर परवानगी देण्यात आलेली नाही. सर्व मंडळांनी त्याची नोंद घेऊन वेळेवर विसर्जन करणं बंधनकारक आहे असं पोलीस प्रशासनानं सांगितलंय.